आता ही दृश्य आहेत दगडूशेठ गणपतीची. पुण्यात ते थेट दृश्य. काल आपण दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला मध्यरात्रीपासून कसे पुणेकर गर्दी करत होते ती दृश्य बघितली होती. आजही तशीच काहीशी इथे दृश्य दिसत आहेत. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विसर्जनासाठीची मिरवणूक थोड्या वेळात निघणार आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, साधारण किती वेळात मिरवणूक निघेल?
दहा दिवसांच्या उत्सवानंतर खरं तर गणरायाचं जे Visarjan मिरवणूक आहे ती आज सुरू होणार आहे. मी सध्या पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराच्या उत्सव मंडपात आहे आणि आपण जर पाहिलं तर ज्या ठिकाणी उत्सव मंडपातली ही मूर्ती जी आहे ती आता त्या ठिकाणी हलवण्यात आलेली आहे. एका छोट्या रथावरून ही मूर्ती जी आहे ती उत्सव मंडपातून थेट मूळ मंदिरात जाईल आणि संध्याकाळी चार वाजता बाप्पाची Visarjan मिरवणुकीला, मुख्य Visarjan मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी परिसरात पाहायला मिळाली होती. संध्याकाळी चार वाजता जरी दगडूशेठ गणपतीची Visarjan मिरवणुकीला सुरुवात होणार असेल तरी उत्सव मंडपातनं ही जी विलोभनीय बाप्पाची मूर्ती आहे ती एका छोट्या रथावरून आता मूळ मंदिरात जाईल. त्या ठिकाणी मंदिर मंदिरात ही मूर्ती ठेवण्यात येईल आणि त्यानंतर संध्याकाळी एका आकर्षित रथात, ज्याला विद्युत रोषणाईने सजलेला हा गणनायकाचा जो रथ आहे त्याच्यात ही मूर्ती जी आहे ती ठेवण्यात येईल. आपण आता पाहू शकतो की उत्सव मंडपातली ही जी मूर्ती आहे ती आता उतरण्यात आली आहे. आपण जर पाहिलं तर शेकडो कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी जे आहेत त्यांनी ही मूर्ती उचललेली आहे आणि आता काहीच वेळात या ही मूर्ती जी आहे ती या ठिकाणी असलेल्या रथात विराजमान होणार आहे आणि त्यानंतर मूळ मंदिरात जाईल.
अक्षय, खरं तर गणपती बाप्पाचा जयघोष सुरू आहे, त्यामुळे तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवूयात. दगडूशेठ गणपती Visarjan मिरवणूक निघते, चार वाजता Visarjan मिरवणूक निघणार आहे. त्याआधी आपल्याला आज तरी बाप्पाचं दर्शन घेता यावं यासाठी पुणेकरांनी गर्दी केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.